जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीनं शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर यांची शासकीय विश्रामगृह इथं आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती.
जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग यांच्या वतीनं शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर यांची शासकीय विश्रामगृह इथं आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी शिक्षक भारतीचे काठमोरे यांनी शिक्षकांच्या समस्या मांडल्या. या अगोदरच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या फायलीवर सह्या झालेल्या सर्व मान्यता रद्द करण्यात याव्यात अशी मागणी शिक्षक भारतीचे सुजित काटमोरे यांनी केली. तसंच ऑफिसमधील सर्व अधिकाऱ्यांना संपर्क क्रमांक चालू ठेवण्याचे आदेश शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना दिले. शिक्षकांची पेन्शन, वैयक्तिक मान्यता, शालार्थ I D, सेवक संच असे अनेक विषय मांडण्यात आले.
शिक्षण कार्यालय आणि वि विविध संघटना असतील, वैयक्तिक कामं असतील, याबाबत आज या स विश्रामगृहामध्ये बैठक आयोजित केली. या ठिकाणी जी चर्चा झाली त्या चर्चेनुसार शिक्षणाधिकाऱ्यांना आपण सूचना केलेल्या आहेत की जे संघटनांची कामं असतील किंवा वैयक्तिक कामं असतील त्याचा निपटारा आठ दिवसात करावा. त्या पद्धतीने त्यांनी सगळ्याची नोंद घेतलेली आहे आणि आठ दिवसामध्ये या कामाची पूर्तता होईल. आठ दिवसानंतर मी पुन्हा या ठिकाणी याचा फॉलोअप घेणार आहे आणि कामं झाली पाहिजेत, आमच्या शिक्षकांना सन्मानपूर्वक वागणूक मिळाली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ऑफिसमध्ये जे स्टाफ आहे त्या स्टाफनंसुद्धा आपले मोबाईल असतील, वेळ वेळेचं बंधन असेल, याचे सगळं पालन केलं पाहिजे, यासाठी आपण आग्रह आहोत. त्याचबरोबर येणाऱ्या आठ दिवसामध्ये सहविचार सभासुद्धा संघटनांची या ठिकाणी होणार आहे आणि ती झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्या काय कामाची पूर्तता झाली याचीसुद्धा दखल घेतली जाणार.
सगळ्या समस्यांबाबत आणि काही प्रलंबित प्रश्नाबाबत आम्हाला अनेक मौलिक सूचना केलेल्या आहेत. येत्या आठ दिवसामध्ये आम्ही त्यातील सगळ्यांची पूर्तता करून तसा अहवाल सन्माननीय आमदार महोदयांना सादर करतोय. तसंच सरांनी आम्हाला जे ऑनलाईन कामकाजाबाबत सूचना केलेली आहे की फाईल ट्रॅक होणं वगैरे, त्या संदर्भात पण आम्ही सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा करून त्या पण सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू.
याप्रसंगी शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर, जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेली, शिक्षक नेते अण्णासाहेब गायकवाड, संपर्क प्रमुख श्रावण बिराजदार, संघटनेचे अध्यक्ष कृष्णदेव बेहरे, रामचंद्र जानकर, आश्रमशाळा संघटनेचे अध्यक्ष महेश सरवदे, वेतन पथकाचे अधीक्षक दीपक मुंडे, शिक्षक भारतीचे सुजित काटमोरे आदींची उपस्थिती होती.